मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून तंबाखूजन्य पदार्थांची अवैध वाहतूक करणाऱ्या आयशरवर 31 जानेवारी 2024 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास धडक कारवाई करीत तालुका पोलिसांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एकास ताब्यात घेतल्याची व सलग 2 दिवसात तालुका पोलिसांनी दुसरी कारवाई केल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी प्रसार माध्यमांना दिली. MH 43 CE 0950 क्रमांकाची आयशर महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित गुटखा मध्य प्रदेशातील सेंधव्याकडून महाराष्ट्र राज्यात अवैध विक्रीसाठी वाहतूक करीत असल्याची गोपनीय माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. मिळालेल्या माहितीवरून पोलीस पथकाने कारवाई केली असता वाहनात बनारसी, आशिक सुपारी, सुगंधित तंबाखू, मिराज असा 22,38,600 रुपये किमतीचा गुटखा आढळून आल्याने 15 लाखांच्या आयशरसह 37,38,600 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला. कारवाईत चालक फरार झाला तर सहचालक यास ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Shriram Pawar, PSI Krishna Patil, police head constable Santosh Patil, Sandeep Thakare, Mohan Patil, Yogesh More, Sanjay Bhoi, Swapnil Bangar, Manoj Patil यांनी केली. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Shirpur taluka police स्टेशनमध्ये SDPO हिरे आणि सिनियर PI Shriram Pawar साहेब यांना काल रात्री पहाटे एक बातमी मिळाली होती की प्रतिबंधित असलेले सुगंधी सुपारी आणि सुगंधित तंबाखू अशा आपल्या हद्दीतून पास होत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला, हाडाखेट इथे एक ट्रॅप लावला असता आयशर वाहन क्रमांक आहे MH 43 CE 0950 हे अडवले असता तिथला जो ड्रायव्हर आहे त्याचं नाव आता निष्पन्न करणं योग्य नाही, तो पळून गेलेला आहे. आणि त्याचा जो क्लीनर आहे अनुप पिता दिलीप कुमार शुक्ला, वय वर्ष 23, राहणारा खेसहारा, जिल्हा सिद्धार्थनगर, याला आपण अटक केलेली आहे आणि त्याच्याकडनं एकूण 38 लाखाचा माल आपण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सलग 2 दिवसामध्ये ही अतिशय चांगली कामगिरी शिरपूर पोलीस स्टेशनने केलेली आहे. कालच आपण सेम तंबाखू, सुगंधित तंबाखू आणि इतर माल पकडला होता, तेव्हा देखील आपण जवळजवळ 24 लाखाचा माल जप्त केलेला आहे. धन्यवाद.